नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आपला अग्नी मंद का होतो आणि हा अग्नी मंद होण्यामागे आहारातील काय चुका आहेत या जाणून घेतल्या होत्या. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला ती लक्षणं दिसून येतात, त्यासाठी आपण काय उपाय करायचे आहेत हे जाणून घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आयुर्वेदिक संहितांमध्ये रोगाः सर्वेपि मंदाग्नो असं सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय, तर कोणताही आजार किंवा व्याधी हा मंद अग्नी झाल्याशिवाय उत्पन्न होत नाही. म्हणजे जर आपण वारंवार आजारी पडत असू किंवा आपली इम्युनिटी खराब आहे तर आपला अग्नी मंद असणं हे त्यामागचं मूळ कारण आहे. परंतु व्याधी उत्पन्न होण्यापूर्वी सुद्धा आपल्या शरीरामध्ये आपला अग्नी मंद झालेला आहे याची काही लक्षणं दिसून येतात. तर ती लक्षणं कोणती आहेत, तर आपल्याला जेवण केल्यानंतर जर झोप येत असेल किंवा जेवण केल्यानंतर अंग जड होत आहे, अगदी आळस आल्यासारखं होत आहे, असं जर लक्षण आपल्या शरीरामध्ये आपल्याला दिसत असेल तर ते आपलं अग्नी मंद झाल्याचं एक लक्षण आहे. सुरुवातीच्या काळात दिसून येणारं महत्त्वाचं एक लक्षण म्हणजे भूक न लागणं. बऱ्याचदा या लक्षणाकडे आपल्याकडून दुर्लक्ष होतं आणि आपण आपली वेळ झाली आहे किंवा उशीर होतोय किंवा रात्री उपाशी झोपायचं नाहीये म्हणून आपण जेवण करतो, पण त्याच्यामुळे काय होतं, आपला अग्नी अजूनच मंद होतो आणि शरीरामध्ये आम उत्पन्न होऊन आपल्या शरीरामध्ये व्याधी उत्पन्न होऊ शकतात. जेवल्यानंतर किंवा जेवणापूर्वीही आपल्याला मळमळ होणं किंवा कधी कधी उलटी होणं, ॲसिडिटी होणं, ढेकर वारंवार येणं, पोटामध्ये गॅसेस होणं, कधी लूज मोशन होणं तर कधी कॉन्स्टिपेशन होणं, यासारखी पचनाशी संदर्भात जी काही लक्षणं आहेत ती सर्व लक्षणं ही आपला अग्नी मंद झाल्याची लक्षणं आहेत. आता आपला अग्नी मंद झालेला आहे तर हा आपला अग्नी पूर्ववत करण्यासाठी काय केलं पाहिजे? जर आपल्याला आजारी पडायचं नसेल किंवा आपली इम्युनिटी चांगली ठेवायची असेल तर आपल्याला आपला अग्नी चांगला असणं हे अतिशय गरजेचं आहे. मग आता अग्नी मंद झालेला आहे तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? सर्वात महत्त्वाची जी चिकित्सा आयुर्वेदाने सांगितलेली आहे ती आहे लंघन चिकित्सा. आता ही लंघन चिकित्सा म्हणजे काय, तर उपवास करायचा आहे. पण हा जो उपवास आहे याच्यामध्ये आपण साबुदाण्याची खिचडी किंवा जे फराळाचे पदार्थ आहेत ते खायचे नाहीये. इथे उपवास या शब्दाचा अर्थ हा वेगळा आहे. जेव्हा अग्नी प्रज्वलित करण्यासाठी आणि आमाचं पचन होण्यासाठी आपण लंघन करत असतो त्यावेळेस आपण शक्यतो कोमट पाणी प्यायचं आहे आणि आपण जे रोज जेवण करतो तो आहार न घेता जर आपल्याला सहन झालं तर हलका आहार घ्यायचा आहे किंवा कोणत्याही प्रकारचा आहार आपण त्या काळात सेवन करायचा नाही. जर तुम्हाला भूक खूप जास्त लागली आहे आणि आपल्याला ती सहन होत नाही असं जर वाटलं तर अशा वेळेस तुम्ही तांदळाचं पाणी किंवा लाह्यांचं पाणी हे सेवन करू शकता किंवा मूग डाळीचं सूप बनवून ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे सर्व काही तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही काय सेवन करायचं आहे हे ठरतं. परंतु जो काही आपण आहार घेणार आहोत तो पचनासाठी अतिशय हलका असला पाहिजे आणि अग्नी प्रज्वलित करण्यासाठी तो मदत करणारा असला पाहिजे. लंघन चिकित्सेसोबतच आपण आपल्या आहारामध्येही म्हणजे रोजच्या आहारामध्येही काही बदल करायचे आहेत. महत्त्वाचं म्हणजे जे अन्नपदार्थ पचनासाठी जड आहेत, जे कफ वाढवणारे आहेत, असे अन्नपदार्थाचं सेवन आपण करायचं नाहीये. जे अन्नपदार्थ पचन सुधारण्यासाठी आणि पचनासाठी हलके आहेत असे अन्नपदार्थ आपण आपल्या आहारात ठेवायचे आहेत. जसं की तुम्ही गव्हाची पोळीऐवजी तुम्ही भाकरी खाणं हे जास्त योग्य असेल. त्याबरोबरच जास्त तळलेले अन्नपदार्थ किंवा तूप जास्त प्रमाणामध्ये असणारे दूध आणि दुधाचे पदार्थ असे जे पदार्थ आहेत ते आपण शक्यतो कमी खायचे आहेत. ड्रायफ्रूट्स जर म्हटलं तर ड्रायफ्रूट्स हे सुद्धा पचायला जड असतात, त्यामुळे ते सुद्धा आपण आपल्या आहारामध्ये कमी ठेवायचे आहेत. परंतु अंजीर आणि काळे मनुके हे दोन ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. काळे मनुके आणि अंजीर हे आपलं पोट साफ व्हायला मदत करतात, त्याशिवाय आपलं पचन सुधारण्यासाठी सुद्धा मदत त्याच्यामुळे होते. त्यामुळे काळे मनुके आणि 2 अंजीर हे रात्री पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी आपण ते 8 ते 10 काळे मनुके आणि 2 अंजीर हे जर नियमित स्वरूपामध्ये खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये वाढलेलं पित्त हे नियंत्रणात ठेवण्याचं काम, त्यासोबतच आपलं पचन सुधारण्याचं काम याच्यामुळे होतं. आपल्या आहारामध्ये आपण ताकाचा समावेश करू शकतो. ताक हे रात्री घेऊ नये, परंतु तुम्ही सकाळी आणि दुपारची जी वेळ आहे या काळामध्ये तुम्ही ताकाचा समावेश आपल्या आहारामध्ये करू शकता. ताक घेत असताना त्याच्यामध्ये सैंधव मीठ आणि जिरेपूड ही जरूर टाकावी. ताक हे आपलं पचन सुधारणारं असं आहे. ताकाला पृथ्वीवरील अमृत असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपण जर नियमित स्वरूपामध्ये आपल्या आहारामध्ये ताकाचा समावेश केला तर आपला मंद अग्नी प्राकृत व्हायला मदत होते. आपल्या आहारामध्ये सुंठ, मिरे यासारखे जे पदार्थ आहेत, मसाल्याचे पदार्थ आहेत, त्यांचा वापर तुम्ही करू शकता. मसाल्याचे जे पदार्थ आहेत ते पचन सुधारण्यासाठी मदत करतात, त्यामुळे या मसाल्याच्या पदार्थांचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करावा. परंतु जास्त प्रमाणामध्ये जर त्यांचा समावेश आपण केला तर त्यामुळेही आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ज्या लोकांना पित्ताचा त्रास जास्त प्रमाणामध्ये होतो त्या लोकांनी असे मसाल्याचे पदार्थ हे कमी प्रमाणामध्ये वापरावे किंवा जर तुम्ही सुंठ वापरत असाल तर सुंठ ही कफ कमी करणारी आहे, पचन सुधरवणारी आहे, परंतु ती पित्त वाढवत नाही. त्यामुळे सुंठीचं काढा किंवा सुंठीनं सिद्ध केलेलं पाणी सुद्धा तुम्ही सेवन करू शकता. त्यामुळे आपला अग्नी हा प्राकृत व्हायला मदत होते. आपला अग्नी प्राकृत ठेवण्यासाठी आपल्या खाण्याच्या वेळा योग्य असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सकाळी 10 ते 2 पर्यंतचा जो काळ आहे, या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये पित्तदोष हे अधिक प्रमाणामध्ये वाढलेला असतो आणि पचन चांगलं होण्यासाठी पित्तदोषाची खूप गरज असते. त्यामुळे या काळामध्ये आपण आपलं दुपारचं जेवण असेल किंवा आपला निहारी म्हणूयात किंवा नाश्ता जो काही आहे तो आपल्याला 12 ते 1च्या अगोदर घ्यायचा आहे. त्यामुळे तो आहार व्यवस्थित 2 वाजेपर्यंत पचू शकतो आणि आपला अग्नी हा चांगला राहतो. त्याच पद्धतीनं आपलं रात्रीचं जे जेवण आहे ते सुद्धा आपल्याला संध्याकाळी 7च्या आत करायचं आहे. संध्याकाळी 7 नंतर म्हणजेच दिवस मावळल्यानंतर आपण जो आहार घेतलाय तो व्यवस्थित पचत नाही आणि अर्धवट पचलेल्या अन्नामुळे किंवा अग्नी मंद झालेला असताना आपण त्या काळात आहार घेतल्यामुळे अग्नीवर ताण जास्त प्रमाणामध्ये येतो आणि आपला अग्नी हा मंद होतो. जेवण केल्यानंतर जर आपण लगेच झोपलो तर त्यामुळेही आपला अग्नी हा मंद होतो. त्यामुळे जेवण झाल्यानंतर शक्यतो 4 तास आपण झोपायचं नाहीये. हा नियम जर आपण व्यवस्थितपणे पाळला तर आपल्या शरीरामध्ये आम उत्पन्न होणार नाही, कफ आणि पित्तदोष हे अधिक प्रमाणामध्ये वाढणारही नाही. बऱ्याचशा लोकांना जेवण झाल्यानंतर गोड खाण्याची सवय असते किंवा काही जण आईस्क्रीम देखील खातात. तर आता आपलं जेवण झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये पित्तदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढला पाहिजे. पण जेव्हा आपण गोड अन्नपदार्थ खातो किंवा आईस्क्रीम खातो जी थंड असते, त्यामुळे शरीरामध्ये पित्तदोष हा कमी होतो. त्यामुळे जेवण झाल्यानंतर आपण गोड अन्नपदार्थ खायचे नाहीयेत किंवा आईस्क्रीमही खायची नाहीये. तर आपण जो काही गोड अन्नपदार्थ आहे तो आपल्या जेवणाच्या सुरुवातीला खायचा आहे आणि जेवणाच्या शेवटी तुम्ही ताक घेऊ शकता, जेणेकरून पचन चांगलं होण्यासाठी त्याची मदत होईल. बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये पाणी पिण्याची सवय असते किंवा सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी आपण म्हणूयात ब्रश केल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये पाणी पिण्याची सवय असते. या दोन्ही वेळेस आपण पाणी हे कमी प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आपण अर्धा ते 1 ग्लास पाणी पिऊ शकतो आणि जेवण झाल्यानंतर आपल्याला जर पाणी प्यायचं असेल तर ते 1 किंवा 2 घोट या प्रमाणामध्येच आपण प्यायचं आहे. यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये जर आपण पाणी पिलं तर त्यामुळेही आपला अग्नी मंद होतो. त्यामुळं जेवण झाल्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 तासानंतर आपण पाणी प्यायचं आहे. जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी प्यायचं नाहीये. जेवण करत असताना मध्ये मध्ये तुम्ही कोमट पाणी पिऊ शकता. साधारणतः अर्धा ग्लासपर्यंत कोमट पाणी तुम्ही मध्ये मध्ये एक एक घोट करून पिऊ शकता. त्यामुळे मंद झालेला अग्नी हा प्रज्वलित व्हायला मदत देखील होते. हे सर्व आपण आपल्या आहारामध्ये किंवा आपल्या दिनचर्येमध्ये करायचे बदलामध्ये पाहिलं. अजून एक उपाय जो आपण करू शकतो, जो बाह्य उपचार आहे, त्यामध्ये तुम्ही सकाळी उठल्यानंतर ब्रश करून झालेला आहे आणि पोट साफ झालेला आहे, अशा वेळेस तुम्ही आपल्या नाभी प्रदेशी आणि पूर्ण पोटावर तेल लावून हलक्या हाताने मसाज करायची आहे आणि त्यानंतर तिथे शेकायचं आहे. कारण आपलं अधो उदर म्हणजेच पोटाचा जो खालचा भाग सांगितलेला आहे तो वाताचा भाग आहे, म्हणजेच अपान वायूचा प्रदेश आहे. त्यामुळे तो जो अपान वायू आहे त्याची गती नॉर्मल राहण्यासाठी आणि आपली पचनक्रियासुद्धा नॉर्मल राहण्यासाठी याच्यामुळे मदत होते. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना नक्कीच फायदेशीर ठरेल आणि या उपायांच्या मदतीने तुम्ही तुमचा अग्नी हा पूर्ववत म्हणजेच प्राकृत करू शकता आणि आपलं आरोग्यही चांगलं ठेवू शकता. धन्यवाद.